नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हीही जरी मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज भरला असेल आणि तुम्हाला जरी असा मेसेज आला असेल की application with duplicate mobile number found, please register your new mobile number for future processing application, तर याचा अर्थ असा की संबंधित अर्जावर जो मोबाईल नंबर नोंदवलेला आहे तो आधीच इतर कोणातरी अर्जासाठी वापरण्यात आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा नवीन मोबाईल नंबर अपडेट करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर कशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो मोबाईल नंबर आहे तर तो मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी बदलू शकतात, चेंज करू शकतात, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सौर ऊर्जा सुलभ करण्यासाठी राबवण्यात येत असलेल्या मागेल त्याला सोलर पंप योजना अंतर्गत मोठ्या प्रमाणावर सोलर पंप वितरण सुरू आहे. योजनेच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी आपली नोंदणी केली असून काहींच्या शेतावर सोलर पंप बसण्या बसवण्याचे कामही सुरू झाले आहे. मात्र अद्याप अनेक शेतकरी सोलर पंपाच्या प्रतीक्षेत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता शेतकऱ्यांना मोबाईल नंबर अपडेट करण्याचे आवाहन दे करण्यात आलेले आहे मित्रांनो. योजनेची सुरुवात अर्ज प्रक्रिया, वेंडर निवड, शुल्क भरणे व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याने झाली असून आता अनेक अनेकांना आवश्यक साहित्यिक वितरित झाले आहे. काही शेतकऱ्यांच्या शेतावर सोलर पंप इन्स्टॉलही करण्यात आलेले आहे. मात्र काही अर्जांमध्ये जुने किंवा चुकीचे मोबाईल नोंदवले गेले असल्याने निदर्शनास आले. त्यामुळे महावितरणाकडून आता मोबाईल नंबर अद्ययावत करण्यासाठी शेतकऱ्यांना संदेश पाठवला जात आहे मित्रांनो. तर या संदेशात काय म्हटले जाते तर application with duplicate mobile number found, please register your new new mobile number for future processing application. याचा अर्थ असा आहे की संबंधित अर्जावर जो मोबाईल नंबर नोंदवलेला आहे तो आधीच इतर कोणत्या कोणत्या तरी अर्जासाठी वापरण्यात आलेला आहे किंवा चुकीचा आहे. त्यामुळे अर्जाच्या पुढील प्रक्रियेसाठी नवीन अद्ययावत मोबाईल नंबर नोंदवणं गरजेचं आहे मित्रांनो. आता महावितरणने स्पष्ट केले आहे की पूर्वी मेडा, कुसुम तसेच इतर सरकारी योजनांमध्ये हेच मोबाईल नंबर वापरण्यात आले होते. परिणामी अर्जाची अचूकता सुनिश्चित करण्यासाठी आणि योजनांच्या लाभापर्यंत शेतकऱ्यांचा योग्य संपर्क राखण्यासाठी मोबाईल नंबर अपडेट करणे आता अनिवार्य करण्यात आलेले आहे मित्रांनो. मित्रांनो, जेव्हा मेडावर ॲप्लिकेशन केले होते शेतकऱ्यांनी तर तेव्हाही तोच मोबाईल नंबर शेतकऱ्यांनी वापरला होता आणि इथंही तोच मोबाईल नंबर वापरत आहे. त्यामुळे जे मोबाईल नंबरवर ॲप्लिकेशनसाठी जे मेसेज जात असतील तर ते मेसेज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत आणि बरेच मोबाईल नंबर हे बंद पडले असतील तर यासाठी केंद्र सर राज्य सरकारने आता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेसाठी मोबाईल नंबर अपडेट करण्याची सुविधा ही उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. आता तुम्हीही तुमचा मोबाईल नंबर कशा पद्धतीने अपडेट करू शकतात तुम्हाला स्टेप टू स्टेप मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा काळजीपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला मागेल त्याला सोलर पंप योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल, ज्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली ही जी प्रोसेस आहे ती करू शकतात. लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं M K M I D टाकावा लागेल, तिथं प्रविष्ट करावा लागेल. त्यानंतर पुढील पृष्ठावर तुम्हाला चेंज मोबाईल नंबर हा पर्याय दिसेल, आधी आपला जुना मोबाईल नंबर प्रविष्ट करा, त्यानंतर नवीन मोबाईल नंबर भरा. नवीन नंबर नोंदवल्यावर त्यावर मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी प्रविष्ट करा आणि सबमिट या पर्यायावर क्लिक करा. प्रक्रिया झाल्यावर मोबाईल नंबर यशस्वीरित्या बदलल्याचा संदेश महावितरणाकडून प्राप्त होईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सोलर पंपच्या ज्या अकाउंट असेल, कृषी सोलर पंप कृषी योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल, ते जे अकाउंट असेल तर त्याचा मोबाईल नंबर तुम्ही बदलू शकता मित्रांनो, जेणेकरून तुमचा ज्या अर्जाची पुढची प्रोसेस आहे तर ती प्रोसेस तुम्हाला अप टू डेट तुमच्यापर्यंत त्यांच्या मेसेजद्वारे कळत राहील शेतकरी मित्रांनो. त्या दरम्यान शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर त्वरित अपडेट करून योजनेशी संबंधित सर्व प्रकारची पुढील सूचना व अद्ययावत माहिती मिळवावी, अन्यथा त्यांच्या अर्जाची प्रक्रियेत अडथळा येऊ शकतो मित्रांनो. तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करणं का गरजेचं आहे, कारण तुम्हाला या योजनेची जी अपडेट आहे किंवा तुमच्या अर्जाची जी स्थिती आहे तर अर्जामध्ये काही क्युरी आली तर तुमच्या मेसेजद्वारे तुम्हाला ते कळवण्यात येईल. यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट आली होती मित्रांनो. तुम्ही अजूनही तुमचा मोबाईल नंबर चेंज नसेल केला तर आजच तुमचा अकाउंट लॉग इन करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर चेंज करू शकता मित्रांनो.